नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं स्वागत करत आहे. आपण बनवणार मार्केट अनालिसिस. ठीक आहे, खूप साऱ्या गोष्टी आहेत. मार्केटने जवळपास आपल्याला म्हणजे थोडक्यात काय चांगला ऑल टाइम हाय दिला, सेलिंग त्याच्यानंतर प्रॉफिट बुकिंग बघायला मिळाली, हे लक्षात घ्या. आणि आजच्या ह्याच्यामध्ये आपण पूर्ण बघणार आहोत की डेली, वीकली आणि त्याचबरोबर अवरलीवरती तिथून जवळपास अवरली म्हणजे जवळपास काय स्विंग ट्रेडिंग स्ट्रॅटेजी, आणि त्याचबरोबर आपण जाणार आहोत कुठे इंट्राडे ट्रेडिंग सेटअपसाठी. ठीक आहे, त्याचनंतर क्विकमध्ये न्यूज सुद्धा आपण बघणार आहोत, जेणेकरून मार्केटमध्ये आता जवळपास थोडीफार तरी उथलपुथल सोमवारी आपल्याला बघायला मिळू शकते. ग्रुपवरती मी टाकलं होतं, कोणता ग्रुप, टेलिग्रामचा ग्रुपची लिंक जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतोय. ठीक आहे, चला तर मग सुरू करूयात का. काय बघतोय निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस. आपण थेट जाऊया चार्टवरती. ठीक आहे, निफ्टीचा विचार केला तर लक्षात घ्या मार्केटने जवळपास सॉरी बँक निफ्टीचा आपण बघतोय, मार्केटने जवळपास ही सेलिंग बघायला मिळाली. थोडंफार आपण म्हणू शकतो का पुलबॅक थोडाफार बघायला मिळाला, एक व्यवस्थित एक मोठा हाय बनवल्यानंतर, हे लक्षात असतो. त्याचबरोबर आता एक गोष्ट लक्षात घ्या, मी तुम्हाला खरं सांगायचं असेल तर मार्केटमध्ये सेलिंग का आपल्याला बघायला मिळू शकते, ह्याच्या पाठचं कारण आहे की करंटमध्ये जर न्यूज तुम्ही बघितला असाल, बघितलात की नाही मला माहित नाही, बघितला असाल तर डेफिनेटली इस्रायलवरती हिजबुल्लाने अटॅक केलेला आहे आणि त्या जवळपास इराण सुद्धा सांगतोय आपण अटॅक करतोय, मग त्याच्यावरती जवळपास एक थोडाफार पॅनिक सेलिंग आपल्याला युएस मार्केटवरती थोडाफार बघायला मिळालं, हे लक्षात असू द्या. आणि जे वर्ल्ड मार्केटमध्ये होतं ते आपल्या इथे सुद्धा अफेक्ट होतं, ते ते सुद्धा इथे फॉलो केलं जातं, हे लक्षात असू. थोडंफार काय असं ना मार्केट जे आहे याला उद्या रिॲक्ट करू शकतं. ठीक आहे, इराणने अजून काय अटॅक केलं नाही, सध्या हिजबुल्लाने अटॅक केलेला आहे, पण असं वाटलं की म्हणजे जर इराणने सुद्धा जर त्याच्यामध्ये उडी मारली डायरेक्ट तर विचार करा परत मार्केट त्याला किती रिॲक्ट करेल. म्हणजे जवळपास काय तो एक फिअर इंडेक्स आहे, आपण म्हणू शकतो ना, फिअर जे आहे, भीती जी आहे, हा जवळपास त्या भीतीला, त्या फिअरला मार्केट थोडंफार रिॲक्ट करू शकतं, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, विथ वर्ल्ड मार्केट. सो त्याच्यासाठी उद्या आपण तयार राहायचं आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, शॉर्टमध्ये तुम्हाला फक्त मी सांगून ठेवलंय काय होईल. ठीक आहे, बँक निफ्टीचा विचार केला जर आता लक्षात घ्या, इथून सेलिंग जर यायची असेल, आपण डेली टाइम फ्रेमवरती बघतोय, सेलिंग यायची असेल तर किती येऊ शकते तुम्ही मला सांगा. जर आपण फिबोनाची रिट्रेसमेंट हा एक व्यवस्थित मस्त टूल जो आपण हा वापरला, हा टूल वापरून आपल्याला समजतंय की जर मार्केटमध्ये सेलिंग आली तर मार्केट किती खाली येऊ शकतं, हे लक्षात. जर सेलिंग येत असेल तर आपल्याला किती येऊ शकतं मार्केट खाली, कारण हे एक मोठी मुवमेंट आहे, त्यासाठी आपण एक टूल वापरतो म्हणजे फिब रिट्रेसमेंट. ठीक आहे, हा टूल आपल्याला मार्केटमध्ये मार्केटमध्ये जवळपास काय आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतं की मार्केटमध्ये जर लक्षात घ्या काही ज्या लेवल्स आहेत महत्वाच्या, खालच्या सपोर्टच्या रेंजेस आहेत, ते किती लेवल आहेत, किती महत्वाच्या लेवल्स आहेत, कोणत्या कोणत्या लेवल्स आहेत, हे लक्षात घ्या. आता पुलबॅकमध्ये जर मार्केट आलं तर पहिलं झिरो पॉईंट टू पर्सेंटच्या आसपास इथे जवळपास बघायला मिळू शकतो. जवळपास काय या आठवड्यात जर म्हटलात जर थोडीफार सेलिंग येईल तर पहिला सपोर्ट आपल्याला असणार आहे forty eight thousand three hundred twenty two, म्हणजे जवळ अठ्ठेचाळीस हजार तीनशे बावीस, आणि दुसरा असणार आहे तो म्हणजे जवळपास कोणता सत्तेचाळीस हजार आठशे पासष्टच्या आसपास. या दोन लेवल्स आपल्याला आहेत खालच्या दिशेने, हे लक्षात असू द्या. ओके, म्हणजे जवळपास ह्याच रेंजचा इथे हा ब्रेकआउट होता.
कोणता? ही जी मोठी कॅन्डल आहे ह्याच रेंजचा हा ब्रेकआउट होता, हीच रेंज, आणि त्याच रेंजमध्ये मार्केट आपल्याला परत एक्सपेक्टेड आहे जर सेलिंग थोडीफार कंटिन्यू झालं किंवा आपण म्हणू शकतो थोडाफार जर रिॲक्ट झालं मार्केट त्या जवळपास न्यूजला तर डेफिनेटली थोडाफार आपल्याला पुलबॅकमध्ये मार्केट बघायला मिळू शकतो, थोडंफार काय असं ना. ठीक आहे, आपण थोडक्यात म्हणू शकतो तो पुलबॅक आहे, मार्केट थोडंफार सेलिंगमध्ये. सो सोमवारी आपल्याला समजेल, पण एकदम गॅप डाऊन झालं तर मोमेंटम आपल्याला थोडंफार काय एक अठ्ठेचाळीस तीनशेच्या खाली टिकल्यावर थोडंफार अजून आपल्याला एक सेलिंग बघायला मिळू शकते. कशामध्ये? निफ्टी बँकमध्ये. आता डेलीवरती म्हटलं तर लक्षात घ्या दोन लेवल्स आपल्याला आठवड्यासाठी महत्वाच्या आहेत, या दोन सपोर्ट रेंजेस महत्वाच्या आहेत हे लक्षात घ्या. रिजेक्शन लेवल म्हटलं तर आपली ही टॉपला आहे, जो आपला ऑलरेडी एक मोठी रेंज आहे, ती म्हणजे कोणती? एकोणचाळीस हजारच्या आसपास. म्हणजे या आठवड्यात काय बघणं गरजेचं आहे, या आठवड्यात आपल्याला बघणं गरजेचं आहे एकतर मार्केट जे आहे या रेंजमध्ये जवळपास अठ्ठेचाळीस हजार तीनशे ते डेफिनेटली म्हणू शकतो एकोणपन्नास हजारच्या आसपास मार्केट या रेंजमध्ये कुठेतरी साईडवेज राहतंय का, या रेंजमध्ये कुठेतरी ट्रेड होतोय का, किंवा किंवा ही जी सपोर्ट रेंज तोडून मार्केटमध्ये थोडंफार सेलिंग जी आहे थोडंफार मार्केटमध्ये सेलिंग कंटिन्यू होते का, हे बघणं गरजेचं आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर इथून थेट जा अवरली टाइम फ्रेमवरती, अवरलीवरती आल्यानंतर आपल्याला क्लिअरली बघायला मिळते की टॉपवरती जवळपास का ही जी एक चांगली पॉवरफुल ट्रेंड लाईन होती, कोणती ट्रेंड लाईन होती बघा पॉवरफुल, ही ट्रेंड लाईन आपली पॉवरफुल होती. ठीक आहे, हा एक चॅनल होता चांगला अप ट्रेंडचा, हे इथे तुटलेला आहे, जवळपास ब्रेक डाऊन झाल्यानंतर हा पुलबॅक आलेला आहे, ठीक आहे, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर इथे सेलिंग आलेली आहे, लक्षात घ्या. म्हणजे जवळपास काय ही जवळपास रिटेस्ट केली आणि त्याच्यानंतर सेलिंग, म्हणजे जवळपास ह्या खाली तुम्ही जर सेल केला तर थोडाफार मोमेंटम तुम्हाला बघायला मिळाला असेल आवरलीवरती. पण स्विंगमध्ये जर ट्रेड घ्यायचा किंवा स्विंग ट्रेडिंग जर करायचा असेल तर सर्वात महत्त्वाचा एक विषय आहे, आता करंटमध्ये ह्या रेंजच्या आसपास सपोर्ट घेते, उद्या बायचान्स गॅप डाऊन झाला आणि जर अठ्ठेचाळीस चारशे अठ्ठेचाळीस तीनशे खाली जर टिकत असेल तर ह्याच्या खाली कुठेतरी तुम्ही सेल बिंदास करण्याचा प्रयत्न करू शकता. काय निफ्टी बँक, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, थोड्या वेळासाठीचा काय असं ना आपला हा मोठा जो ट्रेंड जो आहे हा दोन तीन दिवसाचा हा तुटलेला आहे आणि त्याच्यानंतर हा दुसरा ट्रेंड बिगिन होतोय आपल्याला क्लिअरली बघायला मिळतंय. पण जर लो तुटला हा मोठा सपोर्ट तर आपल्याला म्हणू शकतो जवळपास एक चांगला एक ट्रेंड आपल्याला कंटिन्यू होताना बघायला मिळू शकतो. हा जो चालू झालाय तो थोडाफार सेलिंग आपल्याला अजून बघायला मिळू शकते, परंतु म्हणजे जवळपास तो न्यूज फॅक्टर पूर्ण वर्क केला तर आपल्याला अजून थोडीफार मोमेंटम बघायला मिळू शकते. परंतु जर अठ्ठेचाळीस सहाशेच्या वरती होल्ड केला तर मग डेफिनेटली तुम्ही बाय करू शकता. कोणती रेंज आहे? अठ्ठेचाळीस हजार सहाशे, ज्या रेंजच्या आसपास मार्केट सपोर्ट घेतं एकदा दोनदा, ठीक आहे, त्याच्यानंतर ब्रेक केलाय, त्यामुळे अठ्ठेचाळीस सहाशेच्या वरती जर डेफिनेटली या रेंजच्या वरती होल्ड केलं, या काय म्हणतो मी या रेंजच्या वरती होल्ड केलं कोणी निफ्टी बँकने, तर डेफिनेटली आपण बाय करू शकतो. काय करू शकतो? बाय, फ्युचर बाय करू शकता किंवा तुम्ही जर ऑप्शन असेल तर ऑप्शन बाय करू शकता, हे लक्षात घ्या. ठीक आहे, कशावरती? अठ्ठेचाळीस हजार सहाशेच्या वरती मार्केट होल्ड करणं गरजेचं आहे. याच्यावर टिकलं डेफिनेटली थोडाफार थोडक्यात काय या सेलिंग जर थोडाफार जर होल्ड केलं तर परत एकदा मार्केट अठ्ठेचाळीस आठशे जवळपास काय थोडंफार काय असं ना हा छोटा ट्रेंड जो आहे या छोट्या ट्रेंडच्या विरुद्ध आपण ट्रेड करतोय. मग विषय कसा आहे की तीस चाळीस पॉईंट किंवा पन्नास पॉईंट आपल्याला पन्नास साठ पॉईंट आपल्याला थोडाफार पुलबॅकमध्ये थोडाफार एक ट्रेड जो आहे हा चांगला बघायला मिळू शकतो, हे लक्षात घ्या.
ओके, त्यानंतर जर क्लिअर कट जर तुम्हाला सेफमध्ये बाय करायचं असेल तर अठ्ठेचाळीस हजार आठशेच्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. एक मोठी रिजेक्शन झोन आहे, ह्याच्यावरती जर मार्केट होल्ड केलं तर डेफिनेटली तुम्ही जवळपास सेफमध्ये बाय करू शकता. अन्यथा आपल्याला जर व्यवस्थित हे करायचं असेल डेफिनेटली आपण म्हणू शकतो चोर ट्रेड आपण थोडक्यात म्हणू शकतो, थोडक्यात एक पटकन ट्रेड काढून घेऊ शकतो. थोडक्यात पटकन असं होत नाही, आवरली टाइम फ्रेमवरती आहोत, एका तासाची कॅन्डल आहे. सो अठ्ठेचाळीस सातशेच्या वरती टिकला पुल बॅकमध्ये तर डेफिनेटली याच्यामध्ये एक छोटासा प्रॉफिट आपण काढण्याचा प्रयत्न करू शकतो. इनफॅक्ट साईडवेज ओपन झाला आणि उद्या जर मी म्हटलं बाबा अपडाऊन होऊ शकतं मंडेला मार्केट, तसं नाही झालं, साईडवेज ओपन होऊन जर खाली येत असेल तर जशी ही लेवल तुटली तसं तुम्ही सेल करून हे टार्गेट्स घेण्याचा प्रयत्न करू शकता. सिम्पल अनालिसिस आहे आवरली टाइम फ्रेमवरती, कोण निफ्टी बँकसाठीचा. थेट उडी मारूया आपण पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती. पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती आल्यानंतर एक गोष्ट लक्षात घ्या, ह्या रेंजच्या आसपास मार्केटने मल्टिपल सपोर्ट घेतले आहेत. सो जर लेवल व्यवस्थित मार्क करायची असेल तर कशी करू शकता बघा, जवळपास एक लेवल जी आहे व्यवस्थित सपोर्ट रेंज मार्क करायची असेल ती लेवल आपली अशी पडते. म्हणजे ही रेंज जी आहे ही व्यवस्थित आपली काय सपोर्ट रेंज आहे हे लक्षात घ्या. आणि व्यवस्थित रिजेक्शन झोन जर काढायची असेल थोडीफार आपल्याला इंट्राडेसाठीची, तो म्हणजे ही लेवल आपल्याला बघायला मिळू शकते, म्हणजे अठ्ठेचाळीस हजार आठशेची, ही लक्षात असते. म्हणजे मार्केट ह्या रेंजमध्ये ट्रेड होतोय, म्हणजे जवळपास काय ही जी रेंज आहे दोनशे तीनशे पॉईंटची, ठीक आहे, ही रेंज आपल्यासाठी जी आहे ही आपल्यासाठी काय आहे नो ट्रेडिंग झोन, हे लक्षात घ्या. एक नो ट्रेड झोन आपण म्हणू शकतो या रेंजमध्ये. या रेंजच्या बाहेर टिकलं तर डेफिनेटली ह्याच्यावरती तुम्ही बाय करू शकता अठ्ठेचाळीस आठशेच्या वरती, हे लक्षात घ्या. परत एकदा मार्केट या रेंजपर्यंत जाताना बघायला मिळू शकतं. पण आता विषय सेलिंगचा आहे. जर या रेंजच्या खाली कुठेतरी गॅप डाऊन मार्केट ओपन झालं अठ्ठेचाळीस म्हणजे पन्नास शंभर पॉईंट झालं तर लगेच सेल करू नका. अठ्ठेचाळीस तीनशेची लेवल जी आहे ही तुटू दे, याच्या खाली कुठेतरी कॅन्डल ब्रेक जवळपास टिकू दे, तुटले तरच तुम्ही त्याच्या खाली सेल बाय करण्याचा प्रयत्न करू शकता किंवा पुट ऑप्शन जो आहे हा बाय करण्याचा प्रयत्न करू शकता, काय पी बाय करण्याचा विचार करू शकता, हे लक्षात असू द्या. ओके, त्याचबरोबर आता थोडंफार ट्रेंड लाईन जी आहे, ट्रेंड लाईन आपली थोडीफार निगेटिव्हच असणार आहे, इंट्राडेचा विचार करतोय ती म्हणजे अशी असणार आहे, हे लक्षात असू द्या. ओके, छोटे मोठे ट्रेड सेट करूया का, सॉरी टार्गेट सेट करूया का छोटे मोठे, हे एक घ्या. त्याच्यानंतर अचानक इथून खाली आल्यानंतर हे आपण हे दोन आपण सेट करू शकतो खालच्या दिशेने. सिम्पल अनालिसिस आहे, कुठलं बँक निफ्टीचं, सिम्पल सरळ साधं सोपं अनालिसिस. समजलंय का आधी तुम्ही मला सांगा? मार्केटचा एक पॉईंट ऑफ व्ह्यू जो मी तुमच्या समोर एक ठेवतोय की मार्केटमध्ये ट्रेड कसा होईल आणि आपला सेटअप रेडी आहे, सिम्पल आहे, सपोर्ट रिजेक्शन, त्याचबरोबर थोडीफार आपण बाकीच्या गोष्टी पण बघितलेल्या. हे सिम्पल सरळ साधं अनालिसिस समजतंय का निफ्टी बँकचं? समजलं असेल थेट जाऊया आपण निफ्टीकडे. आता निफ्टी म्हटलं आता निफ्टीने थोडंफार जास्त रिॲक्ट केलंय, कशाला आपण म्हणू शकतो ही जी आता सगळ्या गोष्टी चालल्या त्याचबरोबर ही जी सेलिंग जी आहे as compare to bank Nifty, bank Nifty थोडाफार का असं ना हा स्ट्रॉंग आहे. आता आपण थेट डेली टाइम फ्रेमवरती जा आणि ह्या आठवड्यासाठीचा विषय बघूया. निफ्टी आता इथे सपोर्ट घेतोय, पण डेलीची टाइम फ्रेमची जी कॅन्डल आहे आपण म्हणू शकतो कोणती, ही ही जवळपास कशी दिसते तुम्ही मला सांगा, एक most pressure candle, big pressure candle, काय म्हणतो मी, बिग प्रेशर कॅन्डल. जवळपास ही बॉडी बघा केवढी मोठी आहे, लक्षात घ्या. वरून रिजेक्शन तसंच आहे दिलंय, त्याच्यानंतर सेलिंग बघा कुठे आणि क्लोज कशी दिली आहे. जवळपास ही कॅन्डल एक चांगला काय सेलिंगचा प्रेशर, काय म्हणतो मी, सेलिंगचा प्रेशर जो आहे हा इथे आपल्याला बघायला मिळतोय. कुठे? ह्या कॅन्डलमध्ये मोठ्या. आता उद्या जर होल्ड करायचं असेल तर बावीस पाचशेच्या आतमध्येच कुठेतरी इथे एक छोटीशी रेड सॉरी ग्रीन कॅन्डल बघायला मिळू शकते, छोटीशी एक बेबी कॅन्डल तुम्हाला बघायला मिळू शकते. जर हे हॉल्ट होणार असेल तर हॉल्ट म्हणू शकतो किंवा पॉज म्हणू शकतो. काय म्हणू शकतो? हॉल्ट किंवा पॉज म्हणू शकतो. जर पॉज होणार असेल, हॉल्ट होणार असेल मार्केट तर डेफिनेटली एक छोटीशी कॅन्डल बघायला मिळेल, थोडाफार साईडवेज राहील, मग कुठेतरी परत तेजी कंटिन्यू होताना बघायला मिळू शकते. परंतु जर गॅप डाऊन झालं, सेलिंग आलं तर सेलिंग आलं तर डेफिनेटली मार्केट परत बावीस चारशे ते बावीस तीनशे पर्यंत तुम्हाला बघायला मिळू शकते. आता हा जो स्विंग हाय आहे जो इथे ब्रेकआउट दिला होता मार्केटने खूप दिवसाआधी, त्याच्या आधी रिजेक्शन घेऊन मग ती गेलं होतं, त्याच्या आसपास आहे. जर ही थोडीफार रिटेस्ट असेल आणि मग पुल बॅक होत असेल तर डेफिनेटली आपल्याला एन पॅटर्न भविष्यात बघायला मिळू शकतो. पण ह्या आठवड्याचा जर आपण विचार केला तर लक्षात घ्या, एक छोटीशी बेबी कॅन्डल बनते का किंवा गॅप डाऊन होऊन इथे सेलिंग येते का, हे दोन गोष्टी आपल्याला बघणं गरजेचं आहे. जर सेलिंग आले तर थोडंफार काय हा सगळा न्यूज इफेक्ट जो आहे थोडाफार आपल्याला इथे बघायला मिळू शकतो. त्यामुळे मार्केट जे आहे हे थोडंफार काय थोडंफार काय असणार खाली आपल्याला बघायला मिळू शकते, हे लक्षात असू. ओके, सिम्पल अनालिसिस समजतंय का तुम्हाला? ठीक आहे. त्याचबरोबर महत्वाचे लेवल्स काढता काढण्याआधी एक छोटीफार पुलबॅकमध्ये मार्केट आलं तर अजून किती येऊ शकतो, हा आपला हा एक इंडिकेट हा जो टूल आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतो. ऑलरेडी झिरो पॉईंट टूच्या आसपास आहे. त्याच्यानंतरची महत्वाची लेवल आहे ती म्हणजे ही, हे लक्षात असू द्या. आता करंटची म्हटलं तर कोणती, आजच्या कॅन्डलचा म्हणजे ह्याच कॅन्डलचा लो आपण थोडक्यात मार्क करूया. जवळपास दोन सपोर्ट्स पॉवरफुल आपल्याला बघायला मिळतात विथ वन रिजेक्शन झोन ती वरच्या दिशेने आहे. हे आपण डेली टाइम फ्रेम वरती बघतोय, हे लक्षात असू द्या. कोणती ही, हे लक्षात असू द्या. ओके, त्याचबरोबर इथून थेट जा अवरली टाइम फ्रेम वरती. अवरली टाइम फ्रेम वरती आल्यानंतर हे लक्षात घ्या, मार्केटने ऑलरेडी ह्या रेंज ही जी लेवल आहे ही तोडली आहे. म्हणजे जवळपास कोणती स्विंग ट्रेडिंगसाठी जर विचार करत असाल तर ही लेवल जी आहे बावीस हजार सहाशे, कोणती म्हणतोय बावीस हजार सहाशे, या रेंजच्या खाली जसं मार्केट इथे टिकलं तसं मार्केट खाली आलं, हे लक्षात असू. सो जर पुलबॅकमध्ये जात असेल तर बाईंग रेंज आपली थोडीफार पुलबॅकमध्ये बावीस सहाशेची पडू शकतो. परत मार्केट तुम्हाला बावीस सातशे बावीस आठ इथपर्यंत तुम्हाला म्हणजे थोडक्यात काय ह्या रेंजमध्ये परत एकदा मार्केट तुम्हाला बघायला मिळू शकतं. पण बावीस सहाशेच्या वरती ठीक आहे, म्हणजे रेंजमध्ये जेव्हा बघायला मिळेल थोडक्यात काय पुलबॅकमध्ये थोडाफार काय असणार वरच्या दिशेने परत येईल, हे लक्षात घ्या. म्हणजे ह्या सेलिंग नंतर थोडाफार हा बाउन्स होण्याचा प्रयत्न करू शकतो. परंतु जर मार्केट इथे गॅप डाऊन ओपन सरळ सेलिंग आली थेट तर बिंदास बावीस पाचशेच्या खाली तुम्ही सरळ सेल करू शकता. सत्तर ऐंशी पॉईंट आरामात बघायला मिळू शकतात. जेमतेम बावीस चारशे बावीस तीनशे तीनशे पन्नास पर्यंत मुवमेंट तुम्हाला आरामात बघायला मिळू शकते निफ्टीमध्ये, हे लक्षात असू. ओके, स्विंग ट्रेडिंगचा सरळ साधा ग्रेट सेटअप समजलाय का? समजला असेल तर आपण थेट येऊया इथे. आता लक्षात घ्या, ह्या साईडवेज नंतर हा ब्रेकआउट होता. मग हे जे सेलिंग आहे थोडंफार आपण म्हणू शकतो ब्रेकआउटला किंचित का असणार रिटेस्ट होऊ दे, थोडंफार परत एकदा टेस्ट करायला येत असेल मार्केट आपण म्हणू शकतो. बाउन्स बॅक झाला तर विषय तोच आहे जो आपण जवळपास आत्ता जो बघितलाय. मग जवळपास काय ही मोठी सपोर्ट रेंज आहे, ही पकडू शकतो का? ही पकडा ना, मोठी सपोर्ट रेंज बावीस हजार सहाशे एकोणीस मोठी सॉरी मोठी सपोर्ट रेंज आहे इथे.
ती सपोर्ट रेंज तुटली आहे. जर होल्ड करायचं असेल तर बावीस सहाशेच्या वरती होल्ड करायला लक्षात घ्या. इंट्राडे साठीचा ट्रेड बावीस सहाशेच्या वरती टिकलं मार्केट, जवळपास कोणतं आहे ह्या रेंजच्या वरती जसं मार्केट टिकेल, इथे आपण सीई इथे बाय करू शकतो, हे लक्षात घ्या. बावीस सहाशेच्या वरती कॉल बाय करू शकतो किंवा फ्युचर बाय करू शकतो, हे लक्षात घ्या. परंतु जर ही लेवल तुटली बावीस हजार पाचशेची लेवल, मोठी सपोर्ट रेंज आहे बावीस हजार पाचशेची, ही मोठी सपोर्ट रेंज आहे लक्षात घ्या. जर ही तुटली तर मार्केट तुम्हाला परत ह्या दोन रेंज बावीस चारशे पन्नास ते बावीस चारशे बावीस तीनशे पन्नास थोडक्यात त्या सेलिंगमध्ये बघायला मिळू शकतो. परंतु जर एकदम गॅप डाऊन झाला, पन्नास पॉईंट जरी गॅप डाऊन झालं, टिकत असेल बावीस चारशे पन्नासच्या खाली तर डेफिनेटली तिथे तुम्ही पुट बाय करू शकता. आता बावीस चारशे पन्नासची लेवल कोणती बघायची असेल ती लेवल म्हणजे ही आपण काढू शकतो इथे बघा. ओके, म्हणजे आता विचार करा, जर मार्केट इथे टिकलं मग लगेच सेल करायचं का? अजिबात लगेच सेल करू नका. पहिली कॅन्डल बघा, जर ही लेवल तोडून जात असेल तर चाळीस तीस चाळीस पॉईंट तरी पकडा, आरामात बघायला मिळतात. किती? तीस ते चाळीस पॉईंट बघा आरामात तुम्हाला बघायला मिळतात खालच्या दिशेने, हे लक्षात घ्या. ओके, माझ्या मते इंट्राडे अनालिसिस तुम्हाला समजते, ट्रेड सेटअप कसा होईल मार्केटसाठी आणि आपली ट्रेंड लाईन अशी असणार, हे लक्षात घ्या. थोडीफार अग्रेसिव्ह सेलिंगला, काय म्हणतोय मी, अग्रेसिव्ह सेलिंगला, हे लक्षात असू दे. ठीक आहे. त्याचबरोबर निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस तुम्हाला समजलाय का? समजला असेल तर आपली गुढीपाडवा ऑफर चालू आहे, मेन कोर्सचे ऍडमिशन चालू आहे, चार महिन्यांचा कोर्स आहे, लाईफ टाईम सपोर्ट आहे, बेसिक टू ऍडव्हान्स आहे. तुम्ही येत असाल डेफिनेटली या, one of the best value for money course आहे. त्याचबरोबर खाली दिलेल्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करा, कॉल करा, तुमची सीट लवकरात लवकर बुक करा. स्पेशल डिस्काउंट देतोय आपण दोन हजारचा, हे लक्षात घ्या. आणि त्याचबरोबर तुम्हाला इन्स्टॉलमेंटवरती सुद्धा फी पे करायचं आपल्याला सवलत आपण देतोय. खूप सगळ्या गोष्टी येतोय कोर्सेसमध्ये, तर लवकरात लवकर तुमची सीट बुक करा आपल्या मोस्ट व्हॅल्यू फॉर मनी कोर्सला, मार्केटमध्ये वन ऑफ the best कोर्सला, हे लक्षात घ्या. विथ गॅरंटी हा शब्द कंपनी सुद्धा देत नाही, ते आपण देतो विथ गॅरंटी, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर आपण अजून एक गोष्ट सांगतोय, मार्केट मराठी बाय अजय आपला जे युट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा सर्वांनी. खूप कमी आपले जवळपास सबस्क्रायबर्स आहेत, जवळपास हेल्प करा मार्केट मराठीला ग्रो करण्यासाठी. हजारच्या वरती व्हिडिओज आहेत मित्रांनो, हजारच्या वरती, हे लक्षात घ्या. प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता, खूप व्हिडिओज आहेत मार्केट मराठी मार्केटबद्दलच्या. आपण free of cost even strategies सुद्धा शेअर केलेल्या सर्वांसाठी, त्या सुद्धा बघा. मार्केट अनालिसिसची व्हिडिओ डेली पडते इथे, त्याचबरोबर शॉर्ट्स सुद्धा असतात युट्यूबच्या. त्यामुळे लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, ठीक आहे. आणि त्याचबरोबर व्यवस्थित इन्व्हेस्ट करा, चांगला सल्ला घ्या, चांगला ट्रेड करा, ठीक आहे. त्या इथेच आता तुमची आता मी रजा घेतोय, ठीक आहे. धन्यवाद.